माझे पूर्ण नाव तन्वी रामदास सोनकर. शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा वायगाव भोयर, पंचायत समिती वरोरा. विकसित भारत बिल्डथॉन 2025. थीम आत्मनिर्भर भारत. माझी समस्या आहे गावातील अस्वच्छतेचे व कचऱ्याचे व्यवस्थापन करणे. प्रत्येक गावामध्ये स्वच्छताविषयी अनेक प्रकार उदासीनी दिसून येते व गावातील लोक शेणखते रस्त्याच्या बाजूला टाकतात. त्यामुळे बनलेल्या नाल्या जाम होऊन जातात आणि त्यामुळे मच्छर, माशा यांचा प्रकार वाढतो. त्या मच्छर माशांमुळे डेंगू, मलेरिया असे प्रकार होतात. त्या त्या प्रकारांमुळे म्हातारे लोक, लहान मुले यांच्यावर जास्त झपाट्याने परिणाम होतो. मी या समस्येवर परिणाम शोधले आहे. मी या समस्येवर परिणाम शोधले आहे. गावातील लोकांमध्ये जागरूकता निर्माण करणे व ग्रामपंचायतच्या सहायताने गावातील लोकांमध्ये जागरूकता निर्माण करणे व तज्ज्ञ मार्गदर्शकाचे मार्गदर्शन घेऊन गावातील लोकांमध्ये स्वच्छतेचे प्रकार पटवून देणे. धन्यवाद.